महायुतीमधील धुसफूस चव्हाट्यावर, त्या गोंधळातली इनसाइड स्टोरी काय आहे, आतली बातमी तीच आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला संपूर्ण पहा. धुळ्यात आज राष्ट्रवादी आणि अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी भर कार्यक्रमात अभूतपूर्व गोंधळ घातला. विशेष म्हणजे मंत्री अनिल पाटील यांच्यासमोर कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. या गोंधळाबाबत आता संपूर्ण राज्यात चर्चा सुरू आहे. या गोंधळाची इनसाइड स्टोरी काय आहे तेच आता समोर आली आहे आणि तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीत आज महायुतीमधील विसंवाद उघड झालाय. भाजपने धुळे लोकसभा मतदारसंघात उमेदवारी जाहीर केलेल्या खासदार सुभाष डॉक्टर सुभाष भामरे यांच्यावर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसला वाळीत टाकलं जात आहे, त्यामुळे आपले अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी वेगळी भूमिका घेऊ असा इशारा कार्यकर्त्यांनी दिला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या मेळाव्यात मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्यासमोरच हे नाराजी नाट्य घडलं. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्याविषयी तीव्र नाराजी व्यक्त करीत प्रचारात सहभागी होण्यास विरोध दर्शवला. कार्यकर्त्यांना कार्यक्रमामध्ये डावलले जात असल्याचा कार्यकर्त्यांनी आरोप केला. धुळे शहर आणि धुळे तालुक्यात पाण्याची तीव्र टंचाई आहे. स्थानिक आमदार लक्ष देत नाहीत. अक्कलपाडा योजना पूर्ण क्षमतेने कार्यरत झाली आहे. धरण शंभर टक्के भरले गेले नाही. खासदार पत्र देऊन आमची कामे रद्द करतात. स्वतःचं महत्त्व टिकवण्यासाठी आम्हाला डावललं जात आहे. आम्ही कोणत्या तोंडाने महायुतीच्या उमेदवारांसाठी मतं मागायची? आमचं अस्तित्व दाखवण्यासाठी आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागेल, असं मत महायुतीचे समन्वयक म्हणून नेमणूक झालेले राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष किरण शिंदे यांनी व्यक्त केलं. नरेंद्र modi पंतप्रधान झालेच पाहिजेत, मात्र महायुतीत आम्हाला वाळीत टाकलं जात असेल तर वेगळी भूमिका घ्यावी लागेल, असं मत संतप्त कार्यकर्त्यांनी मांडले. मंत्री अनिल पाटील यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या धुळे शहर अध्यक्षांनी भामरेंवर टीका. धुळे लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर भामरे यांना भाजपने सलग तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर केल्यापासूनच त्यांच्या विरोधात विविध माध्यमातून नाराजी आणि विरोध उघड होत आहे. भाजपच्या अंतर्गत प्रतिस्पर्ध्यांनी देखील भामरेंच्या उमेदवारीवर नाराजी व्यक्त केली. आता पुन्हा एकदा महायुतीचा महत्त्वाचा घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेसमुळे धुळे शहराध्यक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी लोक डॉक्टर भामरे यांच्या कार्यशैलीवर टीकेची झोड उठवत त्यांना प्रचारात सहभागी न होण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे महायुतीमध्ये सर्व काही अलबेला नसल्याचे स्पष्ट झाले आहे. डॉक्टर भामरे यांना विविध प्रकारातून विरोधाचा सामना करावा लागत आहे.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन माहिती भेटत राहील. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.